बऱ्याच दिवसापासून चर्चा सुरू होती. अखेर आज उद्धव ठाकरे यांनी आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने 17 उमेदवार जाहीर केले आहे. 22 जागांवर शिवसेना ठाकरे गट निवडणूक लढण्यासाठी आग्रही आहे. त्यापैकी 16 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी ट्विट करत उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. यात काही विद्यमान खासदारांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे, तर काही नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर जे सत्तेसोबत गेले नाही, त्या निष्ठावंतांनाही उमेदवारी देण्यात आली आहे. बघूया कोणत्या लोकसभा मतदारसंघात कोणाला उमेदवारी मिळाली आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी मिळाली आहे. यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख, मावळमधून संजोग वाघेरे, सांगलीमधून चंद्रहार पाटील, हिंगोलीतून नागेश पाटील आष्टीकर, संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, शिर्डीतून भाऊसाहेब वाकचौरे, नाशिकमधून राजाभाऊ वाजे, रायगडमधून अनंत गीते, सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून विनायक राऊत, ठाण्यामधून राजन विचारे, मुंबई ईशान्यमधून संजय दिना पाटील, मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत, मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकर आणि परभणीतून संजय जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आहे.